दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक 20 ऑगस्ट रोजी ओझर पोलिसांनी चितेगावकडे जात असलेल्या एका वाहनातून कत्तलीसाठी नेण्यात आलेल्या 4 गोवंशांची सुटका केली. police कॉन्स्टेबल जितेंद्र बागुल आणि विनोद वाघेरे यांना माहिती मिळाल्यानंतर त्वरित तपास केला. टाटा इंटर क्रमांक MH 15 HH 1520 या वाहनात 4 गोवंश अशा प्रकारे वाहतूक करत होते की तोंड बांधलेले आणि अडकलेले होते. गाडी प्रभुधाम एअरपोर्ट रोडवर आढळल्यावर पोलिसांनी माहितीची खातरजमा केली आणि वाहन ओझर police स्टेशनवर आणले. ओझर police स्टेशनचे निरीक्षक अरुणजी धनवटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1960 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 175/2024 अंतर्गत प्राण्यांसाठी क्रूरतेने वागवण्याच्या आरोपाखाली 3 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज.